जगभरात नावाजलेलं पुरंदरच्या अंजीर आणि सीताफळाचा श्वास गुदमरतोय ? चक्क चिखल आणि राडारोड्यात विकला जातोय शेतीमाल नरेंद्र मोदींनी नावाजलेले अंजीर GI नामांकना भेटलेले अंजीर मागतोय हक्काची जागा आंतरराष्ट्रीय बाजार होईल तेव्हा होईल Saswad नगर परिषद प्रशासन इकडे पण लक्ष द्या नुसत्या पावत्या गोळा करून काय होतं? त्याला सुविधा पण द्याव्या लागतात संतप्त शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा प्रशासनाला सवाल पुरंदर तालुक्यातील सासवड येथील फळ बाजाराची दयनीय परिस्थिती फळ बाजाराचा 7/12 आपल्या MH माझावर
नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत ते सासवडमध्ये आणि सासवडमध्ये जे फळांचं मार्केट भरतं या फळांच्या मार्केटमध्ये आपण आहोत. सध्या जुनी कचेरी होती, जुनं तहसीलदार कार्यालय आणि कोर्ट या ठिकाणी आपण आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सीताफळ, अंजीर असेल किंवा इतर फळं असेल, पपई असेल, पेरू असेल, या सगळ्याचं मार्केट भरलं जातं. आणि या मार्केटची परिस्थिती काय आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून इथून पावत्याही फाडल्या जातात, पण सध्या मार्केटची परिस्थिती काय आहे? आपला कृषीप्रधान महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, तर महाराष्ट्र ओळखत असताना सध्याची परिस्थिती नक्की काय आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागरिक सुद्धा आहेत, शेतकरी सुद्धा आहेत. नक्की काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा, नक्की काय परिस्थिती?
काय लय खराब परिस्थिती आहे.
किती दिवसांपासून मार्केट भरतंय?
आता हे मग 7-10 वर्ष झाले की भरते. हा, कोरोना नंतर झाले.
तुम्ही शेतकरी आहे, गाव कोणतं?
गोपगाव.
किती वर्षापासून घेऊन येत आहे भाजीपाला किंवा फळं किती वर्ष?
आता एक 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाली. काय कोणाकडे तक्रार केली आहे? काय काय परिस्थिती आहे नक्की?
ते आहे त्यांच्याकडे तक्रार केली, पण ते कुठं काय दक्षता घ्यायना अजिबात याच्यात.
लक्ष घेत नाही. आपल्यासोबत अजूनही नागरिक आहेत, आपण त्यांनाही विचारूयात की नक्की काय काय परिस्थिती आहे, नक्की काय काय सांगाल, काय परिस्थिती आहे नक्की मार्केट?
परिस्थिती वाईट आहे. एक तर जागा कुठंच उपलब्ध नाही, पावत्या फक्त चालू आहेत, बाकी काही नाही. चकला द्यावं लागतं, शेतकऱ्यांना भरपूर त्रास आहे. शेतकऱ्यांचा त्रास काही कमी होत नाही. बाजार इथं तरी आता ग्राउंड उपलब्ध झाले, फक्त बाकी काही नाही, पण व्यवस्था अजिबात नाही.
व्यवस्था अजिबात.
हा.
काय सांगाल, काय काय परिस्थिती मार्केटची?
चांगली मार्केटचं.
चांगली परिस्थिती.
पाऊस झाल्यावर जरा त्रास होतो.
पाऊस झाल्यावर त्रास होतो. कोणत्या सोयी सोयी सुविधा कोणत्या पाहिजेत?
काय ना, पावसात बी आपल्याला घेता आलं पाहिजे, देता आलं पाहिजे, बाकी काय नाही.
काय कुठलं गाव तुमचं?
पिंपळे.
पिंपळे. काय परिस्थिती आहे मार्केट?
मार्केटची परिस्थिती म्हणजे इथं माल भरपूर येतो, आता आत्ताशी कुठंतरी सीजन चालू झाला आहे, परंतु सीताफळाचा सीजन चालू झाल्यानंतर रोजचा साधारण 1 कोटीच्या आसपासचा टर्नओव्हर रोजचा असतो इथला. परंतु एवढा टर्नओव्हर असताना, एवढं मार्केट मोठं भरत असताना, पुणे जिल्ह्यातलं सर्वात मोठं मार्केट सासवडचं आहे, तर त्या हिशोबाने इथं त्या सुखसुविधा साधारणपणे इथं मागणीच करायची म्हटलं तर एक शेड पाहिजे इथं, जे माल घेऊन येतात शेतकरी त्यांच्यासाठी. दुसरा विषय म्हटलं तर इथं एक टॉयलेट बाथरूमची सोय नाही आहे, लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, संध्याकाळची अशी लाईटीची याची व्यवस्था पाहिजे. सर्व व्यवस्था जर यांनी केली तर हरकत नाही, परंतु इथली अवस्था पाहिल्यानंतर इथं यावं का न यावं अशी परिस्थिती या घाणीच्या साम्राज्यात झालेली आहे. इथं पायातनी चिखल लागला तर त्याच्यापासून आजार होण्याचा बी धोका उद्भवू शकतो. अशा पद्धतीने आमची शेतकऱ्यांच्या वतीने सर्वांची मागणी आहे की बाबा इथं सुखसुविधेबरोबरच इथलं टेबल वगैरे म्हणजे जागा जी आहे ना माल ठेवण्यासाठी ती व्यवस्थित असावी. घाणीत अक्षरशः माल ठेवावा लागतो ना, इथला माल विकून आपण जर चांगल्या पद्धतीने गिरायकांना विकत असेल तर तो माल देताना आपल्याला बी काहीतरी मनापासून स्वच्छ माल दिल्याचं आनंद वाटला पाहिजे, असं आमचं शेतकऱ्यांची एक भावना आहे.
नक्कीच हा पुरंदर तालुक्यातला बाजार आहे सासवडमधला. मी अजूनही परिस्थिती तुम्हाला दाखवतो. एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब आहेत, ते भारताचे पंतप्रधान. खरं म्हणजे परिस्थिती एका बाजूला अंजिराचा उल्लेख करतात, पुरंदरचं अंजीर जे आहे ते प्रसिद्ध आहे असं म्हटलं जातं, पण सध्याची मार्केट परिस्थिती काय?
अंजिराची
सध्या सासवडमधलं मार्केट कसं भरते, परिस्थिती काय?
परिस्थिती तशी अवघड आहे. म्हणजे कसं आहे, एवढे बाजार नाहीत, मार्केट कमी आहे, त्यामुळं आणि गिरायक व्यापारी बी कमी आहेत, त्यामुळं माल थोपला जातोय थोडा.
चिखलाची काय परिस्थिती?
चिखलाची अवस्था बेकार आहे, माणसं घसरून पडतात. अवस्था म्हणजे लय चिखल आहे आणि गिरायक कसं ठेवणार कुठं, सगळं चिखलच चिखलच.
तर ही परिस्थिती आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही खरेदी करता, माल खरेदी करता, बरं. काय परिस्थिती आहे एकंदरीत? मागच्या काही वर्षांपासून मार्केट इथं भरलं जातंय, चिखलाची काय परिस्थिती आहे, मार्केट कसं आहे?
अहो, दरवर्षी असं होतं की प्रत्येक वेळेस जो चिखलाचा आम्हाला जो त्रास होतो, कधी कधी शेतकरी कॅरेट घेऊन पडतात, म्हणजे चालताना खूप त्यांना त्रास होतो. कॅरेट घेऊन शेतकऱ्यांना गाडीपर्यंत न्यायचं असतं, कधी पडतात ते, कधी वयस्कर असतात, काय असतं, पण हे चिखलाची कोणीच दखल घेत नाही. दरवेळेस पाऊस येतो, जरा थोडंसं काहीतरी दागदुगी होती आणि दरवेळेस हे चिखलाचं अशीच भूमी. किती वेळा ओरडलं, काय झालं, पाणी इथं जरी पाय भरलं, कोण पडलं तर पाण्याची कुठली सुविधा नाहीये. थोडासा नळ असता कुठंतरी हातपाय लोकांनी धुतले असते, असं पण काही हे नाहीये. आणि पूर्ण हे चिखलात आहे ना, असं चालताना गाड्या कितीतरी वेळा घसरतात. एवढी गर्दी तर खूप असती आणि आज माल कमी आहे त्याच्यामुळं गर्दी नाहीये, पण ह्या असा गोंधळ होतो खूप. म्हणजे गाड्यांचा पण असा इतकं हे होतं, कधी कधी गाड्या स्लिप होतात, फोर व्हीलरचे पण घसरणे.
प्रशासन याकडे काही लक्ष देत नाही?
प्रशासन जे लक्ष देतं ना, तर ते काय करतंय, थोडंसं कुठेतरी मुरुम आणून टाकतात एखाद्या खड्ड्यात आणि बाकीचं आहे ते आहेच आहे, त्याच्यात काहीच फरक पडत नाही. दरवर्षी ते डबलनी वाढतंय पण कमी होत नाहीये.
तर ही मार्केटची परिस्थिती आपण जाणून घेतोय. अजूनही आपण समोर जाणार आहे. या साईडनं एंट्री होते, म्हणजे इकडून नारायणपूर रोड येतो आणि पुढे सासवडला जातो. इथली परिस्थिती भयानक आहे. इकडे खरेदीदार आहेत अजून, आपण त्यांच्यासोबत सुद्धा बातचीत करणार आहे. आपण मेन रोडला या ठिकाणी येतोय, म्हणजे सध्याची मार्केट परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांचंही म्हणणं आपण जाणून घेतोय. नक्की परिस्थिती काय आहे मार्केटची. दादा, काय सांगाल, गाव कोणतं तुमचं?
पिंपळ.
पिंपळ. काय मार्केट परिस्थिती काय आहे सध्या?
कशाची?
मार्केटची परिस्थिती काय आहे सासवड बाजाराची?
आहे चांगली.
चांगली परिस्थिती आहे. व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे?
व्यवस्था नाही व्यवस्थित.
व्यवस्था नाही. एका बाजूला नरेंद्र मोदी अंजिराचा उल्लेख करतात, पण पुरंदरचा अंजीर चिखलात विकलं जाते.
बरोबर.
काय सांगाल दादा, कोणतं काय आणलं होतं तुम्ही?
अंजीर आणले होते.
अंजीर आणलं होतं. काय मार्केट परिस्थिती काय आहे सध्या?
म्हणजे कशाबद्दल बोलताय तुम्ही?
मार्केटची व्यवस्थाही सांगा आणि बाजार भावाच्या बद्दल.
बाजारभाव ठीक आहे समजा, आता माल कमी आहेत, पाऊस झाल्यामुळे माल कमी पडले. तर बाजाराची रेंज बऱ्यापैकी आहे आता अंजिराची. अंजीर खराब होतोय पावसामुळं, खराब अंजीर जास्त निघतोय, खराब अंजीर जास्त निघतोय, चांगला अंजीर कमी निघतोय. पण व्यवस्था म्हणलं तर इथं पहिल्यापासून सासवडची हीच बॉम्ब राहिलेली आहे की व्यवस्था चांगली नाहीये, चिखलच आहे कायमच. आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी अशीच परिस्थिती झालेली आहे, म्हणजे अनेक वर्षापासून ही बोंब आहे ती आहेच.
दादा, काय सांगाल, कुठलं गाव कोणतं तुमचं?
सुपे.
सुपे. काय आणलंय?
अंजीर.
काय परिस्थिती आहे सध्या बाजारात?
पावसामुळे मार्केटमध्ये मालच चांगला नाही तर बाजाराची काय परिस्थिती राहते?
बाजार व्यवस्था कशी आहे सासवड?
बाजार व्यवस्था चांगली आहे, पण मार्केटला माल नाही ना चांगला, माल चांगला पाहिजे ना.
इथं सगळी व्यवस्था आहे, सगळी वाहनं लावण्याची किंवा बाकी?
मार्केटला वाहनं लावण्याची व्यवस्था नाही, मार्केटची व्यवस्थाच नाही व्यवस्थित आहे. मार्केटची व्यवस्था व्यवस्थित व्हायला आहे ना, मार्केट एका साईडला कुठंतरी व्यवस्थित पाहिजे, बांधकामात पाहिजे. उगाच हे रोडवर बांधकाम असलं पाहिजे, रोडवर मार्केट आहे, बांधकाम नाहीच आहे.
एका बाजूला शासन म्हणतं की पुरंदरमध्ये मोठा बाजार म्हणजे पुण्याचा उपबाजार येणार, मोठा IT hub उभारणार, विमानतळ उभारणार. एका बाजूला हा असा पुढे भविष्यातला विकास दिसतो आणि आत्ताचं पुरंदरचं अंजीर सीताफळ चिखलात विकलं जाते. कसं बघता याच्याकडे?
हे आत्ताचा ITचा जो विषय आहे तो म्हणजे त्याला वेळ लागणार, काही लगे लगे नाही होणार, कुठलीच गोष्ट लगेच होणार नाही. आजची परिस्थिती आहे चिखलाची, याला काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, याला काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
आजी, काय तुम्ही खरेदी करता का? गाव कोणतं?
चांबळी.
चांबळी. इकडे बघा, इकडे. गावाचं नाव चांबळी. काय व्यवस्था आहे मार्केटची?
मार्केटची आता महाग मिळालं की या पावसा पाण्यात आपलं कमी रेटने विकायचं. आता 130 ला मागितले नाही म्हणतात. मग आता आम्हाला मोर या पावसामुळं 70-60 नी मागतात. मग अशा नियमात विकायचं.
चिखलाची काय परिस्थिती आहे?
चिखल लई. हे काय असं चिखलात पाय भरत पाय पाय भरत पाय भरत चालायचं.
काय बरं, बरं, बरं. अजूनही आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा बातचीत करूयात. आपल्यासोबत अजूनही शेतकरी आहेत. दादा, दादा नमस्कार. तुम्ही खरेदी करता? तुम्ही खरेदी करता?
तुमचं गाव कोणतं दादा?
वाघापूर.
वाघापूर. काय आणलंय?
अंजीर.
काय बाजाराची काय परिस्थिती आहे सध्या?
टाईट आहे बाजार.
टाईट आहे. चिखलाची काय परिस्थिती आहे?
चिखलाची आहे, चिखलात तोडावंच लागते चिखलात.
नाही, इथं बाजारात चिखलाची व्यवस्था कशी आहे?
हा?
बाजारात चिखल कसा आहे?
बाजारात चिखल आहे भरपूर.
चांगली व्यवस्था व्हायला पाहिजे की नाही?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
मुरम बिरम भरून जरा व्यवस्थित झालं पाहिजे.
भरून बरोबर व्यवस्थित झालं पाहिजे. आपण विशेष करून इथंही अंजीर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गावाचं नाव?
दिवे.
दिवे. काय अंजिराची परिस्थिती काय आहे सध्या?
अंजीर आता माल कमी आहेत, बाजार जास्त आहेत.
बरं, बाजार जास्त आहे. बरं. सध्या सासवड बाजाराची सगळी एकंदरीत व्यवस्था कशी वाटते तुम्हाला?
नगरपालिकेची व्यवस्था बरोबर नाही. नगरपालिकेने टेंडर देते नगरपालिका, पण पैसे गोळा करते म्हणल्यावर नगरपालिकेने नीट करून दिलं पाहिजे. ही नगरपालिकेची चुकी आहे.
बरोबर. मग एका बाजूला नरेंद्र मोदी अंजिराचा उल्लेख तिकडे केंद्रातून करतात, पण आपला पुरंदरचा अंजीर पुरंदरमध्ये चिखलामध्ये विकलं जातंय.
आता ती शासन लक्षच देत नाही त्याच्याकडे. शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
पावती किती रुपये?
पावती 5 रुपये कॅरेटला घेतात.
5 रुपये कॅरेटला. काय सांगाल, गाव कोणतं?
Saswad.
सासवड. काय परिस्थिती आहे मार्केटची?
आता मार्केट काय, आता हे पावसा पाण्यामुळे जरा थोडं तेजीत आहे, मंदीत आहे. एक दिवस तेजी, एक दिवस मंदी, असं चाललेलं आहे मार्केट.
नक्कीच. आपण नारायणपूर रोडवरती आहोत. म्हणजे हा या साईडला नारायणपूरकडे जातं आणि या साईडला आतमध्ये सासवडमध्ये जातं. पण हा नारायणपूर रोड सुद्धा गुरुवार असेल, शनिवार रविवार असेल तर बंद पाडला, जाम होतं. त्याच्यामुळे वाहतुकीला कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. खरं तर या ठिकाणी पावती फाडली जाते. आपण त्यांच्यासोबत सुद्धा बोलूयात की नक्की किती रुपये पावती फाडली जाते आणि कशा संदर्भात फाडली जाते. अहो, तुम्ही पावती फाडताय, कशा संदर्भात फाडताय आणि किती रुपये फाडताय?
जसं कॅरेटच्या हिसाबावर आहे.
कॅरेटच्या किती? कॅरेटला किती?
कॅरेटला 5 रुपये.
5 रुपये. कशा संदर्भात असते पावती नक्की? पावती घेण्याच्या पाठीमागे नगरपालिकेचा काय उद्देश काय?
नगर हे ठेक्याने पैसे भरलेले असतात नगरपालिका.
नाही, पण पावती फाडून उद्देश काय नक्की, कशाबद्दल पावती फाडली?
आता उद्या आता नगरपालिका झाडू झाडू मारायला लागते ना माणसाला.
पण इथं लय दयनीय परिस्थिती आहे. चिखल एवढा झालेला आहे की शेतकऱ्यांना उभंही राहता येत नाही. मग पावती का पाडताय?
आता त्याला काय करायचं? आता पाऊस काय रोज तर नाही, 2 दिवस येणार, 4 दिवस उघडणार.
पुरंदर मधला हंगाम असा आहे की खरीप हंगामात आपला सीताफळ चालू होतं, अंजीर चालू होतं. खरीप हंगामात पाऊस असतोच. मग पाऊस असून चिखल होणार हे माहिती असून देखील पावतीही चालू आहे आणि प्रशासन कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही.
हा, बरोबर आहे. नगरपालिका तेच आहे ना.
पावती घेता कशाची? पावती घेता कशाची?
आता नगरपालिका करणार आहे आता ठेका तिथं मुरम बिरून टाकून देणार आहे त्यांच्या जागे. ही काय आहे, मालकी हक्काची जागा आहे, त्यामुळे इथं काय करता येणार. आता त्यांनी सांगितलं हे PWD ची वाटतं तिथं जाणार आहे.
मालकी हक्काची म्हणजे कोणाची? गृह विभागाची.
हा, तर तिथं जाणार आहे. आता कुठं नगरपालिकेच्या हद्दीत जाणार, मग ते करून देणार आहे. या आठवड्यातच बाजार जाणार तिथं.
शेतकरी तक्रार करतात का तुमच्याकडे?
बस तक्रार करून तरी काय करायचं आपण, इलाज नाही त्याला.
प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करते.
नाही नाही, ते काय म्हणते, या जागेत आम्ही करणार नाही, बाजार तिकडे जाऊ द्या, तिथं करतो. आता 10 वर्ष बाजार इथं चालू आहे, याचा विषयच नाही.
10 वर्ष बाजार इथं चालू आहे, प्रत्येक वर्षी चिखल होतो, प्रत्येक वर्षी प्रशासन दुर्लक्ष करतं, प्रत्येक वर्षी पावत्या फाडतं, तरी पण प्रशासनाला कुठलाच फरक पडत नाही.
ते म्हणते आमच्या जागेत करू तिथं. आता पुढच्या आठवड्यात
पावत्या फाडणं बंद का करत नाही तुमच्या जागा?
जाणार आहे ना आठवड्यात बाजार तिथं.
एका आठवड्यात जाणार आहे.
जाणार आहे. नगरपालिका हद्दीत.
काय बाबा तुम्ही हसताय, काय वाटतं तुम्हाला?
नाही बरोबर आहे, ते बोलतात ते बरोबर आहे, ते काम करतात ते त्यांना माहिती आहे सगळं. कसं माहिती आहे, आम्ही माल घेऊन तो विकतो थोडीफार, आम्ही 5 रुपये ते काही जास्त पैसे घेत नाही, 5 रुपये काही जास्त पैसे घेत नाही, 50 100.
किती एका दिवसाचे शेतकरी किती येत असतील इथं?
तरी 200-250 येतात आहे का हो? 200-250.
5 रुपयांनी किती झाले 200-250 जणांचे? एक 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 कॅरेट प्रत्येक जण 200 जण धरले.
रोजच येत नाहीत, कधी 50 बी येतात, मालाच्या आवकवर आहे, कधी 50 बी येतात, 200-250 रोज नाही येत.
म्हणजे ही व्यवस्था व्हायला पाहिजे की नाही?
का व्हायला पाहिजे म्हणणं बरं आहे, काय ते सांगतात पाऊस आम्ही काय सांगणार इथे, आम्ही काय बोलू शकत नाही असं आहे.
दादा काय सांगाल, तुम्ही खरेदी करता माल इथून? अंजीर आहे. काय परिस्थिती बाजार?
चांगले आहेत बाजार, आता सध्या बाजार चांगले आहेत.
बाजार चांगले आहे. मार्केटची काय परिस्थिती, चिखलाची काय परिस्थिती?
मार्केटच लय खराब आहे, जागा देण्यात नगरपालिका चांगली जागा दिली पाहिजे कुठेतरी, जागा देण्यात ना असं चिखल.
नगरपालिकेने जागा चांगली दिली पाहिजे, सुविधा दिल्या पाहिजे, पावती जास्त घेतली तरी चालेल, पण नगरपालिका नुसतीच पावती गोळा करते. आज किती वर्ष झालं पावती गोळा करते, पण रुपया नगरपालिकेने खर्च नाही केलेला जागेसाठी. उत्पन्न मोठं आहे. आज 45 लाख रुपये नगरपालिकेचं टेंडर घेते.
किती किती टेंडर निघतं?
45 लाख रुपये टेंडर चालू आहे. हा,
म्हणजे एका वर्षाचं पावतीचं टेंडर 45 लाख रुपये.
हा, मग नगरपालिका एवढं पैसे घेते, रुपया खर्च केला नाही, पैसे गेले कुठं मग? बाजारावर तुम्ही रुपया खर्च केलेला नाही, पैसे घालवलं कुठं नगरपालिकेने? नगरपालिकेला मुरुम टाकायचं सुद्धा पैसे नाही, मुरुम नाही त्यांनी.
किती वर्षापासून पावती चालू आहे?
पहिल्यापासून चालू आहे. आज किती वर्ष झालं बाजार चालू आहे?
या इकडे या. काय काय परिस्थिती आहे मुरमाची, काय परिस्थिती आहे?
बघा सगळं भरलंय ती काय 2-4 टायले टाकले तर वाईट शेतकरी बसतील ना, थांबतेल वाईस. माल बी ठेवाय जागा नाही, काय कसं आहे बघा ना.
खालचं बघा नाही काय
तुम्हीच बघा इथं काय.
आम्ही सगळं बघितलंय, परिस्थिती तुमच्याकडून सत्य
आलं ना की लगेच पावती फाडा. आणि इथं आहे का काय सोय? आहे का सोय तुमची?
पाऊस आला तर काय करता?
पाऊस आला तर असंच जायचं आणि घरी जाऊन आंघोळ करायची.
मालाचं काय करता?
माल डोक्यावर ठेवायचा, गाडीवर ठेवायचा.
या या इकडे इकडे या समोर. तुम्हाला प्रश्न विचारतो, काय काय परिस्थिती?
नाही मोकळं तुमचं तुम्ही बघा.
नाही, मार्केट तर चांगलं पाहिजे की नाही?
ही अशी मार्केटची परिस्थिती आहे. अत्यंत भयानक पद्धतीनं हे मार्केट भरलं जातं, चिखलामध्ये भरलं जातं. अनेक शेतकरी जे आहेत किंवा जे बाहेरून आलेले व्यापारी आहेत, अशांनाही मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. आपण अजूनही पलीकडच्या साईडला सीताफळाचं मार्केट भरलं जातं आणि त्या सीताफळाच्या मार्केटमध्ये सुद्धा जाणार आहोत आणि तिकडच्या व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून घेणार आहोत. मनपूर्वक धन्यवाद.
मी अजित पोमन. एकंदरीत विचार करता भारत सीताफळाचं बाजार हा भारतातली सर्वात मोठी बाजारपेठ, सासवडची बाजारपेठ सीताफळाची सर्वात मोठी बाजारपेठ ओळखली जाते. परंतु त्या बाजारात असा गाडीमध्ये माल विकावा लागतोय. इथे पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचं कुठलंच नियंत्रण नाही आहे. आमची मागणी एक आहे की जे पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती आत्ता हयात निर्याला आहे, ती तिथं नसून तिचं नामकरण सासवड असं व्हावं किंवा पुरंदर व्हावं, तर त्याच्यानंतरच काय होईल ते याचा कायापालट होऊ शकतो. आणि दुसरा विषय असा, इथे साधारण 17 ते 18 राज्यामधून इथं व्यापारी येतात. त्याच्यानंतर ही बाजाराची अवस्था अशी बघितल्यानंतर तालुक्याचं नाव कुठंतरी खराब होत आहे. ते तिथले लोक येताना म्हणतात, एवढा मोठा बाजारपेठ, एवढी मोठी बाजारपेठ, आमच्याकडे एवढं एवढं नाव प्रसिद्ध आहे सीताफळाचं, आणि ते विचार करतात की हे इथलं मार्केट असं आहे का? असं असताना मग आमची विनंती आहे प्रशासनाला की निरा कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे ती सासवड व्हावी किंवा पुरंदर व्हावी, आणि ते एक बाजू तो येतो बारामतीच्या एंडला येतो, पुरंदरच्या एंडला पलीकडे बारामती लागतो, तर ते त्याचा कुठेतरी सेंटर असावा. मग प्रशासन त्याच्याशिवाय हे प्रगती ह्याची होणार नाही. आमची विनंती तेवढीच आहे की ती बाजार समिती पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती ही सासवडला असावी.
आपण सासवड बाजारातली परिस्थिती बघतोय. आपण व्हिडिओचा शेवट करत असताना एक पाऊस या ठिकाणी आलेला आहे आणि पावसामध्ये भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. असाच जर पाऊस बाजार भरलेला असताना आला तर अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची होते. ठेवलेला माल, खाली ठेवलेला माल हा उचलून नेता येत नाही किंवा इथं कुठलाही निवाऱ्याचं साधन नसल्यामुळं व्यापाऱ्यांचा माल किंवा शेतकऱ्यांचा माल हा पावसात भिजला जातो आणि तो लवकर खराब होण्याची शक्यता आहे. अशी परिस्थिती जर कायम राहिली तर पुरंदरचा कृषी संस्कृती जी आहे, पुरंदरचा जो कृषी भाग आहे किंवा शेतकरी आहे हा मोठ्या संकटात येऊ शकतो. त्यामुळे प्रशासनानं कुठंतरी या बाजाराची, या मार्केटची व्यवस्था व्यवस्थित करून कुठंतरी शेतकऱ्याला न्याय या ठिकाणी दिला पाहिजे आणि खरंच पुरंदरचं अंजीर असेल, सीताफळ असेल किंवा इतर फळं असतील त्याला न्याय देण्याचं काम प्रशासनानं या ठिकाणी केलं पाहिजे. मनपूर्वक धन्यवाद.